मंडळी, पाकव्याप्त काश्मीरचा भाग यावरून भारत पाकिस्तानमध्ये कायम एक हक्काची चर्चा अशी असते की हा भाग आता आमचा आहे. दोन्ही देश असं म्हणत असतात. भौगोलिक रचनेनुसार पाकव्याप्त काश्मीर हा भारताचा भाग आहे. मात्र 1947ला तो राजा हरिसिंह व पाकिस्तानच्या तेव्हाच्या राजकीय खेळीतून तो पाकिस्तानच्या ताब्यात गेला होता. तरीही भारत आजही या भागाला भारताचा एक भूभाग मानत असतो, भले तिथे पाकिस्तानचं वर्चस्व असलं तरी सुद्धा. मात्र मंडळी, अनेकांना माहित नाहीये की भारत आज सुद्धा पीओके साठी लोकसभेच्या आणि विधानसभेच्या जागा काही ह्या रिक्त ठेवत असतो. काय नक्की राजकीय गणित येतो तिथली? pok मध्ये भारत खरंच लोकसभा आणि विधानसभेच्या जागा रिक्त ठेवत असतो का? भारत का तिथे जागा रिक्त ठेवतो? पाकला यातून भारत कोणता इशारा देतोय आणि pok साठी भारताने ही तयारी केलेली आहे का? सगळं सविस्तर जाणून घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, pok सारखा भाग भारतात यावा हे आजही भारतीयांना वाटत असतं. यासाठी pok आधी ज्या कारणामुळे पाकिस्तानने घेतला त्याची थोडक्यात आता आपण माहिती घेऊयात आणि नंतर पीओकेत आपण भारत लोकसभा विधानसभेच्या जागा तिथं का रिक्त ठेवतो याकडे वळूयात. तर मंडळी, भारत पाकिस्तान 1947ला स्वतंत्र झाल्यावर काश्मीर दोन्ही देशाकडे न जाता स्वतंत्र प्रदेश म्हणून मंजूर व्हावा असं तेव्हाचे काश्मीरचे राजे हरिसिंह हे स्वतः म्हणाले होते. आता यावर भरपूर गदारोळ तेव्हा झाला होता. नंतर तेथील मुस्लिमांनी हरिसिंह विरोधात आघाडी केली आणि पाकिस्तानने त्यानंतर तेथील काही गटांना ताकद देऊन हरिसिंहांवर आक्रमण करायला लावलं होतं. आता यात हरिसिंह मागे पडले होते आणि त्यांनी भारत सरकारला तेव्हा मदत मागितली. पुढे भारत सरकारने काही अटी ठेवून सुद्धा मदत केली आणि वातावरण सगळं शांत केलं. मात्र तोपर्यंत मंडळी काश्मीर पाकिस्तानच्या ताब्यात गेला होता. नंतर नेहरूंनी तो विषय युनोमध्ये मांडला. तेव्हापासून pok भारताचा भाग असला तरीही तो पाकिस्तानकडे आहे. आता मंडळी, pok साठी विधानसभा लोकसभेच्या जागा भारत कधीपासून तिथं रिक्त ठेवत आलेला आहे ते आपण पाहूयात. मंडळी, जम्मू काश्मीर राज्य विभाजन झालं तेव्हा 111 विधानसभा सीट्स होत्या. याच्यात काश्मीर डिव्हिजनला 46, जम्मूला 37, लडाखला 4 आणि बाकी 24 सीट्स या पीओकेतल्या भागासाठी आरक्षित होत्या. यात 4 ऑगस्ट 2019ला 370 कलम हटवलं तेव्हा विशेष राज्याचा अधिकार संपला होता. यानंतर मात्र जम्मू काश्मीरला 107 सीट शिल्लक राहिल्या. यातच 2020ला केंद्र सरकारने विधानसभेचा नकाशा पुन्हा तयार करण्यासाठी एक सीमांकन आयोग स्थापन केला. त्यात जम्मूसाठी 6 आणि काश्मीर खोऱ्यासाठी एक अतिरिक्त जागेची शिफारस ही करण्यात आली होती. आता यामुळे विधानसभेच्या एकूण जागांची संख्या 90 झाली. यात pok मध्ये राहणाऱ्या लोकांसाठी असणाऱ्या 24 सीट्स या मोजल्या जात नाहीत, कारण जोपर्यंत pok भारतात येत नाही तोपर्यंत या जागा रिक्त राहतील आणि जोपर्यंत तिथले लोक या सीट्सवर लढत नाहीत तोपर्यंत तिथे निवडणूक करू शकत नाही. यावरून मंडळी, सरकार pok बाबतीत किती सजग आहे व तयारीत आहे हे आपल्याला कळून येतं. आता यातच मंडळी, जम्मू काश्मीरच्या संलग्न दोन नवे कायदे संसदेत आणले आहेत. यात जम्मू काश्मीर आरक्षण दुरुस्ती कायदा आहे, तर दुसरा म्हणजे जम्मू काश्मीर पुनर्रचना कायदा. यातला पहिला जो आहे तो 2004च्या नियमानुसार सुधारित आहे. याच्यात अनुसूचित जाती जमाती वगळता सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या वर्गातील लोकांना नोकऱ्या आणि व्यावसायिक संस्थांमध्ये आरक्षण द्यायचे. आणि दुसरा आहे तो 2019 मध्ये सुधारणा करतं.
यामध्ये प्रस्तावित कायद्यानुसार विधानसभेच्या एकूण जागांची संख्या 83 वरून 90 होईल. आता यामध्ये 7 जागा अनुसूचित जातींसाठी आणि 9 जागा अनुसूचित जमातींसाठी राखीव आहेत. तसेच उपराज्यपाल काश्मीरी स्थलांतरित समुदायातील एक महिलेसह 2 सदस्यांना विधानसभेत देऊ शकतात. यात पीओकेसाठी 24 सीट्स असतील. मात्र वर म्हटल्याप्रमाणे त्या 24 सीट्स मंडळी आरक्षित असतील व pok ताब्यात आल्यावरच तिथे निवडणुका होतील. मात्र सरकारने त्याची तयारी मंडळी ही आधीपासून केलेली आहे. मंडळी, भारताच्या नकाशात यामुळे pok हा भाग जरी पाकिस्तानात असला तरी तो आपलाच भूभाग आहे. यामुळे आपण तो भाग पीओकेसह भारतीय नकाशात कायम दाखवत असतो. यामुळे आज नाही तर उद्या आपण pok ताब्यात घेण्याच्या तयारीनेच भारत सरकारने या लोकसभा व विधानसभेच्या जागा रिक्त ठेवलेल्या आहेत. मंडळी, भारत सरकारच्या pok जिंकण्याच्या या स्ट्रॅटेजीबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून निश्चित सांगा. तसेच Vishaych Bhariला फॉलो करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर Vishaych Bhari FB या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.